दुसऱ्या महायुद्धाचा शेवट. बर्लिनच्या एका अंधाऱ्या बंकरमध्ये हिटलरनं आत्महत्या केली असं सांगितलं गेलं. पण काही पुरावे वेगळंच काहीतरी सुचवत होते. काही म्हणतात हिटलर मेलाच नाही आणि जो बंकरमध्ये सापडला होता तो हिटलर नव्हताच, तो होता हिटलरचा डुप्लिकेट. पण हिटलरचा डबल कोण होता? आज मराठी मीडियमवर आपण उघड करणार आहोत एक अशक्य वाटणारी पण धक्कादायक गोष्ट. हिटलरचा भयानक इतिहास आपल्याला माहिती आहेच, पण एक गोष्ट फारच कमी लोकांना माहीत आहे, हिटलरला मरणाची भीती होती. त्यामुळे त्यानं स्वतःचे अनेक बॉडी डबल्स तयार करून ठेवले होते. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. हिटलरच्या जागी त्याच्या डुप्लिकेट्सना सभा, जाहीर कार्यक्रम आणि काही वेळा प्रवासासाठी पाठवलं जायचं. या डुप्लिकेट्सना सोशल डोपलगँगर म्हटलं जातं. हे लोक दिसायला हुबेहूब हिटलरसारखे होते आणि त्यांना त्याच्यासारखं वागायचं ट्रेनिंगही दिलं जायचं. काही इतिहास तज्ज्ञांचा विश्वास आहे की हिटलरचा सर्वात प्रसिद्ध डबल म्हणजे गुस्ताव वेस्टर. तो एक अभिनेता होता जो हिटलरच्या आवाज, हावभाव आणि देहबोलीची हुबेहूब नक्कल करत असे. असंही मानलं जातं की 1945मध्ये जेव्हा रशियन आर्मी बर्लिनमध्ये घुसली तेव्हा जे मृत शरीर सापडलं ते हिटलरचं नव्हतं, तर गुस्तावचं होतं. एका रिपोर्टनुसार जेव्हा अमेरिकन आणि रशियन फॉरेन्सिक तज्ज्ञांनी त्या मृत शरीराचं दातांचं परीक्षण केलं तेव्हा तो DNA हिटलरशी जुळतच नव्हता. इतिहास नेहमीच एक गूढ ठेवतो. हिटलर मेल्याचं कबूल केलं गेलं, पण काही पुरावे सांगतात की तो आपल्या डबलच्या मदतीने मृत्यूच्या वेळीही लोकांना फसवून गेला. आपण ठामपणे असं म्हणू शकत नाही की हिटलर जिवंत होता, पण एक गोष्ट मात्र खरी आहे, हिटलरचा डबल होता आणि तो खूप जवळून त्याचं आयुष्य जगत होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हिटलर खरोखर आत्महत्या केली होती का? का तो आपल्या डबलच्या मागे लपून गेला? तुमचा विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.